नमस्कार मंडळी, आज आपण रशियन भाषेत आपल्या रोजच्या दिनचर्येबद्दल बोलण्यास शिकूया. रशियनमध्ये सुप्रभात म्हणायला दोब्राय उत्र दोब्राय उत्र म्हणतात. दोब्राय उत्र या न्यूतनेन. याचा अर्थ सुप्रभात, मी उठलो नाही असा होतो. मी नाश्ता करतो याला रशियनमध्ये येम जावत्रक येम जावत्रक म्हणतात. या येम जावत्रक वसिम चेसा म्हणजे मी नाश्ता करतो आठ वाजता. कामावर जायला या क्रियेला इदू ना राबोटू इदू ना राबोतू असे म्हणतात. या इदू ना राबोटू पेती चेसा म्हणजे मी कामाला जातो पाच वाजता. घरी परत येण्याला वोजवर्शायुस दोमोय वज्रशायुस दोमोय असे म्हटले जाते. या वोजवर्शायुस दोमोय सिम चेसा म्हणजे मी घरी परत येतो सात वाजता. झोपायला जाण्यासाठी लॅगू स्पात लॅगू सेरित हा शब्दप्रयोग वापरतात. या लॅगू स्पातवद्दिनी चेसा म्हणजे मी झोपायला जातो अकरा वाजता. या नवीन शब्दांमुळे तुम्ही आता रशियनमध्ये नक्कीच संवाद साधू शकाल.